हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आज सकाळचा पूर्ण शूट काही करता आला नाही, कारण तुम्हाला काय सांगणार की माझ्या मोठ्या मुलीची जस्ट एक्झाम स्टार्ट आहेत. आजच्या दिवस सुट्टी होते, बट तिचं रिव्हिजन घेण्यामध्ये ते आणि घरातली सगळी कामं होती, जस्ट स्वयंपाक, पुरणपोळी वगैरे, सो सगळी गडबड होत होती, त्यामुळे शूट काही घेता आलं नाही. तर पूर्ण शूट मी घेतला असता, पण सकाळीच सगळं ठीक आहे, सगळं पटापट आवरलं आणि दिदूचं शूट म्हणजे दिदूने शूट घेतलं हे सगळं. हा, कारण दुपारी थोडीशी ती फ्री झाली, ती म्हणली मी पण येते. तर तिला म्हटलं सकाळी माझं जोपर्यंत सगळं स्वयंपाक होतो तोपर्यंत तू स्टडी कर, कारण उद्या एक्झाम आहे. जास्त हलगर्जीपणा बरोबर नाही, कारण कसं आजकाल तर स्टडी हा खूप हेक्टिक आहे, म्हणजे खूप टेन्शनचं आहे मुलांना. आपलं जसं आपल्या वेळेस जसं होतं तसं आता नाही आहे मुलांना. मुलांना खूप बर्डन आहे अभ्यासाचं, पण कसं सगळं झेलावं लागतं. ठीक आहे, करतात मुलं ॲडजस्ट, पण मागे लागावं लागतं, त्यामुळे काही गोष्टींचं शूट वगैरे घेता येत नाही. So it's okay. तर बघा, आज आहे मकर संक्रांत, तर आपण आलो आहोत मंदिरात. इथे दत्त मंदिर आहे आमच्या इकडेच आणि विठ्ठल रुक्मिणींचं सुद्धा मूर्ती आहे मंदिरामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की आमच्या इकडे विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाते या दिवशी. म्हणजे वौसा असतो, जसं कोकणात गौरी गणपतीला वौसा असतो, तसं आमच्या इकडे आजच्या दिवशी संक्रांतीला वौसा असतो. तर आम्हीही आलो होतो पूजा करायला. तर म्हटलं चला, आणि मुलंही फार एक्सायटेड होती आणि छान वाटतं. ही सगळी आमच्या जे नगरातली आहे ते सगळे ऑल ओव्हर इथे मला वाटतं 11 वाजल्यापासून सगळे स्टार्ट झालेलं. मी दुपारी गेले होते 2 वाजता. सो छान वाटलं. आणि तुम्हीही कोण कोण गेलात वौशाला तेही नक्की सांगा. प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते, आमच्या इकडची ही अशी पद्धत आहे. तुम्हाला काय सांगू, ह्या संक्रांतीसाठी वौशासाठी मी साडी आणली होती, तुम्हाला लास्ट टाईम बोललीच मी. आणि ती साडी म्हणजे आता काय सांगणार, मोरपंखी कलरचीच होती, बट यावर्षी पिवळ्या रंगाचा वर्ज्य म्हणजे वर्ज्य करायचं होतं पिवळा रंग. म्हणजे देवीने या संक्रांतीच्या दिवशी साडी पिवळी नेसलेली आहे, म्हणून आपण कुठल्याही महिलांनी पिवळ्या कलरची साडी नेसायची नाही. तर त्यामुळे खूप मोठा पचका झाला होता आणि मग ती साडी तशीच ठेवली आणि अगोदरची माझ्याकडे साडी होती ते मी वेअर केली होती. तर ठीक आहे, काय करणार, आवडीने कसं अगोदर ह्या गोष्टींचं लक्ष नाही दिलं की यावर्षी कोणता कलर वर्ज्य आहे. आणि ठीक आहे, झालं पचका. फक्त पदरच पिवळ्या कलरचा होता, तरीही म्हटलं कशाला उगाच आपण आपल्या हाताने म्हणतात ना आपल्या पायावर धोंडा मारावा, कारण खूप काही गोष्टींचा प्रॉब्लेम येतो म्हणतात संक्रांतीच्या दिवशी. म्हटलं नको, it's okay.
आणि तुम्हाला काय सांगणार, माझे मिस्टरही म्हणत होते की मी येतो व्हिडिओ शूट वगैरे करायला, हवं असेल तर व्यवस्थित. तर म्हटलं नको नको, तिथं म्हटलं खंडीभर बायका असणार आणि त्या बायकांमध्ये म्हटलं तुम्ही एकच पुरुष तिथे शूटिंगला काय करणार, उगाचच म्हटलं व्हिडिओ शूट करण्यासाठी तुम्ही नको, बघू दीदीला जमलं तर ठीक आहे, नाहीतर it's okay. पण दीदीनं थोड्या छान पद्धतीने आमच्या शूट केलेलं आहे फर्स्ट टाईम. तर बघा कसा केला आहे आमच्या दीदीनं शूट, चांगला केला आहे की नक्की सांगा. हां, तिला जमेल त्या पद्धतीने तिथे केला, कारण तिथे गर्दी होतीच, तिलाही उभं राहायला वगैरे जमत नव्हतं. तर ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही. पण कसं असतं ना, यावर्षी खूप काही गोष्टी वर्ज्य आहेत, नशीब अजून काही निघालं नाही. ते म्हणतात ना की 2 मुलं असेल या 1 मुलगा असेल या फलाना फलाना काय काय म्हणजे हे वाटप करा आणि ते वाटप करा, असं होईल तसं होईल, काय काय खूप गोष्टी. तरी यावर्षी पिवळ्या रंगाचं आणि ते बांगड्यांचं म्हणे काय आहे, लाखाची बांगडी हातामध्ये असावी. तर आता तुम्ही इकडे कसं आपल्या गावी वगैरे आपण यात्रेला गेलो तर लाखची बांगडी म्हणजे चुडा, ती गावी वगैरे ठीक आहे. इथे कुठे सहसा ते बघायला जास्त नाही मिळत आणि मग महिला पण जास्त इंटरेस्टेड नसतात की ठीक आहे हिरवी बांगडी आणि लाल बांगडी चालते ना, तो it's okay. तर लाखाची बांगडी कुठे घालणार. तरीही खूप छान पद्धतीने आणि उत्साहाने आणि जोमाने महिला हा सण उत्सव साजरा करत असतात. एकदम भारी वाटतं, कारण कसं हे महिलांचा सण आहे ना हा. मस्त सजायचं धजायचं छानपैकी असं मस्तपैकी पूर्ण दिवसच त्यांचा आहे, पूर्ण फोटोशूट वगैरे हे ते. पण मला काही जमलं नाही, मी काय सांगणार, कारण मी लॉक लावून घरी आले होते. I think आम्ही दुपारी गेलो होतो 2 वाजता आणि लॉक लावला होता घरी आणि मिस्टर फर्स्ट शिफ्टला गेले होते. सो म्हटलं पटकन घरी जावं लागेल, कारण ते जर आले तर ते एकटे तसेच बाहेर थांबतील आणि त्यांना थांबवणं चुकीचं वाटत होतं, कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की त्यांना पायाचा प्रॉब्लेम आहे, म्हणून बाहेर उभं करणं चुकीचं आहे. त्यामुळे मी पण पटापट सगळं पूजा आटपली, दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आणि त्यानंतर मुलांना म्हटलं आपण जाऊया. पण मुलं तेवढी नाराज होते, कारण त्यांनाही तिथे सगळं बसायचं होतं, छान सगळं ते बघायचं होतं. कारण त्या दोघीसुद्धा ते सगळं बघून भारावून गेल्या, कारण त्यांनाही फार छान वाटलं हे सगळं. कसं असतं, कधीतरी मुलांना बघायला मिळतं, कारण गेले 3 वर्ष हे मंदिर बंद होतं, ह्या मंदिराचं काम चालू होतं. 3-4 वर्ष काहीतरी मंदिराचं काम चालू होतं आणि त्यामुळे इथे कसं कुणीही इथं कोण व्यवसायाला, आमच्या ठाणा स्टेशनला कोकणेश्वर मंदिर आहे, तिकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, मग कोकणेश्वर मंदिरात मग काही महिला तिकडे जायच्या. आणि इथे एक साई मंदिर आहे बाजूला, म्हणजे कंपनी आहे, कंपनी ग्राउंडमध्ये साईबाबाचं मंदिर आहे, त्याच्या आतमध्ये पण विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती ठेवली गेली होती, तर तिथेही महिला व्यवसायाला जायच्या. म्हणजे सगळ्या महिला इकडे तिकडे इकडे तिकडे सैरावैर झाल्या होत्या 3-4 वर्ष. पण सध्या ह्या वर्षी आताच दत्त जयंतीलाच मंदिराची स्थापना पुन्हा करण्यात आली, म्हणजे मंदिर पूर्ण जीर्णोद्धार केला मंदिराचा, म्हणजे मंदिर पूर्ण बांधण्यात आलं. त्या गोष्टीला 3-4 वर्ष गेले I think, म्हणजे असतील काहीतरी त्रुटी. आणि मग 3 वर्षानंतर हे बघा मंदिर छान पद्धतीने झालेलं आहे आणि दत्त मंदिराचा सोहळाही खूप छान पद्धतीने झाला. आणि त्या दत्त मंदिरांच्या काही दत्त जयंती होती त्याच्या 1-2 दिवस अगोदरच स्थापना झाली आणि नंतर मग ते पारायण समारंभ वगैरे, कीर्तन वगैरे आठवडाभर होते. सो छान पद्धतीने मंदिराचंही स्थापना झाली आणि मस्त वाटते सध्या. कसं असतं, आपल्या घराशेजारी असेल तर कसं लगबग नसते कुठेही बाहेर जाण्याची वगैरे. तर ठीक आहे, महिला उत्साहाने जात असतात, पण शक्यतो यांचं चिल्ड्रन म्हणजे मुलांचा लहान वर्ग आहे त्यांना थोडासा प्रॉब्लेम होतो. पण चांगला आहे, घराशेजारीच आहे, मंदिरही खूप छान आहे आणि इकडे तिकडे जायचीही गरज नाही आहे. आणि हा सण महिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो, सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि तुम्हाला काही माझे विचार पटले असतील, चांगले वाटले असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. या काही तुम्हाला चेंजेस घडवून आणायचे असतील आमच्या व्हिडिओज थ्रू तर तेही तुम्ही सांगा. आणि कसा वाटला व्हिडिओ हा नक्की कमेंट करून सांगा. आता घरी जातो, पोटपूजा करायची आहे कारण सकाळपासून जेवण नाही केलेलं आहे. तर पुरणपोळीचा आम्हीही आस्वाद घेतो, तुम्हीही घ्याल ह्याची नक्की मी आशा बाळगते. तर चला, टिल then bye bye. भूक लागली बाबा, जेवायचं आहे, सकाळपासून वैताग आला आहे धावपळ करून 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 करून. पुरणपोळी बनवायची म्हटलं का सोपं काम आहे का? किती अवघड आहे ते सगळं, बापरे. आणि त्यात दीदी आमच्या बिलकुल अभ्यास करायला मागत नाही, कारण तिच्यासोबतच बसावं लागतं. तिच्यासोबत बसलं ना की मग ते कंटिन्यू स्टडी करते. तुम्हाला तर माहितीच आहे लहान मुलांचं, आपण जोवर मुलांवर प्रेशर टाकत नाही, मुलांवर लक्ष देत नाही, तोपर्यंत मुलं अभ्यास करत नाही. कारण आजकालचं सगळं जीवन हे धावतं युग आहे. TVs आहेत, मोबाईल्स आहेत, मुलं त्यामध्ये गुरफटून गेलेले असतात. तर ठीक आहे, आम्हीही लक्ष देतो आणि सोबत तिच्या बसतो स्टडीला, त्यामुळे काहीसा व्हिडिओसाठी विलंब होतो कधी कधी. तर ठीक आहे, तुम्ही काही गोष्टी ॲडजस्ट करून घेचाल ही नक्की आशा बाळगते. तोपर्यंत पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.